सर्वानी का अपने जे नागरिक है सर्वानी मी मी आज स्वतंत्र दिनी आज स्वतंत्र दिनी शपथ घेतो की शपथ घेतो की मी कधी ही मी कधी ही कोणत्याही प्रकारचे कोणत्याही प्रकारचे अमली पदार्थ अमली पदार्थ मादक द्रव्य मादक द्रव्य किंवा किंवा घातक व्यसन घातक व्यसन स्वीकारणार नाही मी माझे मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला मी मी अंली पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करी मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार

पर <laughs> <laughs>